बीडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर यांनीही अजित पवार यांनी कसलीही कल्पना दिली नाही, थेट राज्यपाल भवनामध्ये बोलावून घेतलं असं सांगितलेलं आहे.
दादांनी फोन केला. राज्यपाल भवनमध्ये जाऊस तर आम्हाला काही लक्षात आलं नाही, पण हा सगळा शपथविधी झाल्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर ठरवलं की आदरणीय पवार साहेबांसोबतच राहायचं, आम्ही असं ठरवलं.
राजेंद्र शिंगणे काय, संदीप क्षीरसागर काय किंवा आता सुनील भुसारी हे तेच सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत जे अजित पवारांनी जेव्हा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली ते तेव्हा त्यांच्यासोबत भवनामध्ये राज्यपालांच्या भवनामध्ये उपस्थित होते. तिसरी प्रतिक्रिया बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील भुसारी यांनी सुद्धा शपथविधीची कोणतीही कल्पना नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
कल्पना नव्हती. आताही सोबत जी मंडळी इथे नाही आहे ती पण जी तिथे एक दोन होती, सगळ्यांची सेम परिस्थिती, कोणाला काही माहिती नाही. आणि अचानकपणे समोरच्या लोकांना बघून आम्ही त्या ठिकाणी आमचाच त्या ठिकाणी रक्तदाब वाढला होता. एवढंच, धन्यवाद.